एका गतिमंद तरुणीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पाच नराधमांनी तिच्यावर बळजबरीने अत्याचार केल्याची गंभीर घटना दारव्हा तालुक्यातील एका गावात घडली. दरम्यान दारव्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. एका गतिमंद तरुणीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन पाच जणांनी तिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. ही गंभीर घटना दारव्हा तालुक्यातील एका गावात उघडकीस आली. घटनेची तक्रार दाखल होताच पोलिसांनी तीन जणांना तात्काळ अटक केली. एक आरोपी अल्पवयीन असून पाचव्या आरोपीचा शोध सुरू आहे. घटनेनंतर गतिमंद तरुणीच्या बहिणीने दारव्हा पोलिसात या प्रकरणी तक्रार दिली. फिर्यादीची बहीण ही थोडी गतिमंद बहीण आहे. पीडित तरुणी घरी परत येत असताना रात्रीच्या सुमारास लेआउटमध्ये नेऊन तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या घटनेची पुसटशी कल्पना देखील पीडितच्या कुटुंबियांना नव्हती. अशातच फिर्यादीचा मुलगा आणि आरोपी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादात आरोपीने पीडितच्या मावशीसोबत मजा केल्याचे उद्गार काढले. त्यानंतर ही संतापजनक घटना उघडकीस आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली.